तर चला मैत्रिणींनो नमस्कार. आज आपण बनवणार आहोत कारल्याची रेसिपी, कारल्याची काळ्या मसाल्यातली पातळ भाजी. तर त्यासाठी मी कारले स्वच्छ धुवून घेतलेले इथं आणि हे हळद आणि मीठ त्यात आपल्याला भरायचे. तर कारले आहेत ना असे मी कट करणार आहे की मधून गंडके गंडके त्याचे नाही का, कोणी कोणी फोडी पण करतं, तर मी अशा पद्धतीने करणार आहे. हे शिजून घेतल्याच्या नंतर असे केलेले असले ना शेंगदाण्याचा कूट वगैरे भरून याची सुकी पण भाजी भारी होती. तर हे आपण असे सगळे कट करून येत ना त्याला असा तर मधून असा काप मारून याच्यात हे करायचे, हळद आणि मीठ भरायचे हे असं. तर आपण आता ही कारले मी चिरून घेतली होतीत ना, त्याच्यात हे हळद आणि मीठ अशा प्रकारे भरून घ्यायचं सगळ्यात थोडं थोडं करून. हे पहा असं थोडं थोडं चिमूट चिमूट त्यात सगळ्यात भरून घ्यायचं, म्हणजे मग ते कारलं शिजताना आहे ना त्याला मिठाची चव पण लागते, कडूपणा पण कमी होतो. आणि याच्यात आपण शिजताना मी चिंच टाकते, आंबटपणा पण येतो भाजीला बी आणि कारल्याला पण तिखटपणा कमी होतो. हे पहा अगदी असं थोडं थोडंसं 1-1.5 चमचा मी छोट्या चमच्याने मीठ घेतलं होतं आणि त्यातच 1 चमचा हळद पण टाकली होती. सगळ्या कारल्यात आपलं बरोबर ते भरून झाले. झालेलं आहे आपलं सगळं भरून. आता हे आपल्याला कारला आधी भाजी करायच्या आधी उकडून घ्यायचं आहे, मग ते नंतर काढून घेऊन वाटण करून त्याची भाजी करायची. पहा मी कढई ठेवलेली गॅसवरती, कारले पण इथं मी चिरून घेतलेली आहे हळद मीठ भरून, आणि त्याच्यासाठी हे आहे ना मी चीज भिजू घातलेली आहे कारले चिरायच्या वेळेसच. मग आता आपल्याला कढईत आहे ना तेल टाकून घ्यायचं 2 पळ्या आणि फक्त उकडून घ्यायचं हे कारलं, परत काढून घेऊन त्याची आपल्याला मसाला करून नंतर भाजी करायची. तेल टाकलेलं आहे, आता हे आपण कारले त्याच्यात असं सगळं फोडी घेत हळद मीठ भरलेलं आहे त्याच्यात टाकून घेऊ. चांगलं परतून द्यायचं 1-2 मिनिटं आणि नंतर ते चिचाचं पाणी जे केलेलं आहे ना भिजून चिंच ते त्याच्यात टाकायचं. फोडी पण करतो कोणी कोणी कारल्याच्या, पण मी असेच नेहमीच कारले कट करते. छान परतून द्यायचं तेलात आणि मिठात, हळद पण असल्यामुळं कडूपणा ह्या सगळ्याच वस्तूमुळे त्याचा कारल्याचा एकदमच कमी होतो आणि अजिबातच कडू लागत नाही कारलं कसलंच आपलं.
त्याला एकदम असं व्यवस्थित परत एकदा हलवून घेते, कारण हे पण परतलेलं आहे मस्त कारलं आपलं तेलात आणि मिठात. तसंच थोडा 5 मिनिटं परतलं का नंतर आपल्याला त्याच्यात चिचाचं ते पाणी चीच पिळून घालायचे. ते पहा आता चीच अशी आपण भिजू घातलेली ना, हाताने कुस्करून अगदी त्यातलं फक्त पाणी पाणीच आपल्याला त्याच्यात टाकायचंय. आणि हे पाणी आणि आणखी थोडंसं पाणी टाकूनच आपल्याला त्यात अगदी छान असं कारलं शिजवून घ्यायचं. हे पहा, हे असं चीच माझी गेल्या वर्षीची असल्यामुळे जरा जास्त काळपट पडली नाही का, ताजी असल्यावर तिचा कलर थोडासा वेगळा असतो आणि शिजल्यावर हे अगदी छान होतं कारलं. तर हे पहा आपण शिजून घेतलेलं कारलं, याच्यात आपण चिंच टाकली होती आणि कारल्यात हळद मीठ भरून उकडून घेतलं. हे आता थंड होऊन द्यायचं आणि नंतर भाजी करायची आपल्याला काळा मसाल्याची. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी हे खोबरं धने भाजून घेतले, थावरी कारळं आणि हा कांदा आहे. तर कांदा मी असा लास्टला टाकून जरा जास्त वेळ भाजायला लागतो, त्याच्यामुळं काळा भाजून घेतलाय तव्यावरतीच. हे असं वाटण आहे, आता आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचंय. तोपर्यंत कारला अगदी छान थंड होतंय, नंतर आपल्याला भाजी करायची. हे पहा मी टोप ठेवलेला आहे गॅसवरती आणि त्यात मी तेल पण टाकलेलं आहे गरम करायला, गॅस पेटलेला आहे. आणि आता आपण त्याच्यात आहे ना गॅसवरती टोप ठेवल्याच्या नंतर तेल तापलं की पहिलं कढीपत्ता टाकू थोडासा. आणि आता हे घरगुती मसाला आहे मी बनवलेला, हा आणि हा दोन्ही मसाले. हे थोडा एव्हरेस्ट गरम मसाला आहे, हे धना पावडर, हे थोडीशी हळद आणि हा थोडासा हिंग. हे सगळे मसाले असे आपण तेलात टाकून घेतलेले आहेत. तर त्याला चांगलं असं परतून घेऊन जे वाटण केलेलं आहे मी हावरी कारळाचं, कांदा खोबरं भाजून ते टाकायचं आहे आपल्याला आता. ते छान असं तेल तापलेलं होतं ना, त्याच्यामुळं पटकन मसाला पण आपला भाजलेला असतो, त्याच्यामुळं परतला जातो, जास्त वेळ काय भाजत बसायची गरज पडत नाही तेलामध्ये. कच्चे आपण प्युरी करतो ना ज्या भाज्यांना, टमाटर कांदा वगैरे, तेव्हा त्या मसाल्याला पूर्ण 5-10 मिनिटं परतून द्यायचं असतं.
अगदी छान असं तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. आपल्याला हे शिजून जे घेतलेलं कारलं आहे ना, यातलं जेवढं हवं आहे तेवढं आपल्याला त्यात टाकायचंय. थोडंसं ठेवलं आणि नुसतं जरी बाजरीच्या भाकरीबरोबर ती कारलं शिजलेलं जरी खाल्लं तरी अगदीच छान लागतं. याला थोडंसं परतून घ्यायचं. आपण त्याच्यात पाणी टाकून घेऊया, कारण मसाला आणि कारलं पण आपलं टाकलेलं परतून एकदम मसाल्याला अगदी छान असं तेल सुटलेलं आहे. मीठ पण आपल्याला थोडंसं टाकायचं आहे, पण नंतर टाकलं तरी चालेल, कारण आपण ऑलरेडी त्याच्यात शिजताना कारल्यात भरलेलं आहे. अशा प्रकारे मी आता पाणी त्याच्यात टाकलेलं आहे 1.5-2 ग्लास, आणि थोडंसं पहिलं मिक्सरच्या भांड्यात टाकून टाकलेलं. मला तेवढीच हवी भाजी त्याच्यात. आपल्याला आता थोडंसं भाजीला थोडीशी उकळी आल्यासारखी झाली की थोडा शेंगदाण्याचा कूट टाकायचा जाडसर, थोडासा आपला. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, आणि शिजल्यावर अगदी छान होणार भाजी आपली. थोडासा मी शेंगदाण्याचा कूट टाकते त्याच्यात. तर ही पाहू शकता अशी भाजी झाली. त्यातल्या बॅग कोणी कोणी काढून टाकतं, पण मी नाही काढलेल्या, कारण बी पण अगदी त्यातलं छान लागतं खायला, काय नाही प्रॉब्लेम वाटत. तर ही थोडीशी कोथिंबीर. तर हे पहा, कारल्याची भाजी आपली शिजून तयार झालेली आहे. अगदी छान अशी 7 मिनिटातच शिजली असेल जास्तीत जास्त. गॅस मी बंद केला आताच. तर छान झाली भाजी. तुम्हाला कशी वाटली माझी कारल्याच्या भाजीची रेसिपी तर नक्की कमेंटमध्ये सांगा.